नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये आमच्या परसातील वेलीवरच्या काकड्या पाहिल्याच असतील. तर आज मी तुम्हाला त्यातील एक काकडी कापून दाखवणार आहे आणि त्या काकडीबद्दल काही औषधी गुणधर्म सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, ही एक मी वेलीची ताजी काकडी काढलेली आहे. अजून एक मी काढून ठेवली होती. या दोन काकड्या मी स्वच्छ धुवून त्या तुम्हाला कापून दाखवते. बघा, काकडीमध्ये 96% अगदी भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे ती आपल्याला आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवण्याचं काम करते. तसेच काकडीमध्ये अ जीवनसत्व, क जीवनसत्व, फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे ती शरीराची पचनक्रिया सुधारण्याचं काम करते. या व्यतिरिक्त काकडी डोळ्यांसाठी, त्वचेसाठी तसेच आपल्या शरीरातील रक्तामधील साखर कमी करण्याचं काम काकडी करते. बघा, हे बघा, काकडी कापत आहे मी. माझ्या मुलाची लुडबुड चालू झालेली आहे. तो मला आता प्रश्न विचारत आहे, कुठून आणलीस, का आणलीस? अशी ही गुणकारी काकडी आणि केमिकल फ्री काकडी आमच्या गावाकडेच खायला मिळते बरं का. या काकडीची कोशिंबीर किंवा अशी नुसतीच काकडी मीठ लावून खाल्ली तरी चविष्ट लागते. तर बरं का मंडळी, जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.